आणि बुलेटिनची सुरुवात अत्यंत महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीनं करूयात. नागपुरात Bachchu Kadu यांच्या नेतृत्वाखालील शेतकऱ्यांच्या महाएल्गार मोर्चाचा आजचा दुसरा दिवस आहे. आक्रमक शेतकऱ्यांनी रात्री महामार्गावरच जेवण तयार करून रस्त्यावरच मुक्काम केला. त्यामुळे अडकलेल्या नागरिकांना वाहनं सोडून पायी चालत जाण्याची वेळ आली. आज दुपारी 12 वाजेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास रेल्वे रोको आंदोलन करण्याचा इशारा Bachchu Kadu यांनी दिलाय. आंदोलनामुळे वाहतूक कोंडी होणार हे माहीत असून सुद्धा पोलिसांच्या नियोजनाचे 3-13 वाजल्याचं चित्र आहे. हिंगणा मार्गे शहरामध्ये येणाऱ्या वाहनांची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. तर रामगिरी शासकीय निवासस्थानी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सरकारकडून अद्याप कोणताही फोन आलेला नसल्याचं Bachchu Kadu यांनी NDTV मराठीशी बोलताना स्पष्ट केलेलं असून त्यामुळे आज सरकार काय तोडगा काढणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर नागपुरात Bachchu Kadu यांच्या नेतृत्वाखालील शेतकऱ्यांच्या महाएल्गार मोर्चाचा आजचा दुसरा दिवस आहे. आक्रमक शेतकऱ्यांनी रात्री महामार्गावरच जेवण तयार करून रस्त्यावरच मुक्काम केला.